रक्षाबंधन स्पेशल रेसिपी आपण बघतोय gaulabjam. गुलाबजामचं प्रीमिक्स वापरून मी इथे gaulabjam बनवतेय, पण कोणत्याही कंपनीचं प्रीमिक्स तुम्ही वापरू शकता, कारण कृती जी आहे ती सेमच आहे, त्याच्यामुळं प्रीमिक्स काही महत्त्वाचं नाही कुठल्या कंपनीचं घ्यावं. इथे पाक बनवायला सुरुवात केली आहे. कढईमध्ये 2 कप मी साखर घेतली आहे आणि 1.5 कप आपण इथे पाणी वापरतोय. गॅसची फ्लेम इथं मध्यम आच ठेवलेली आहे. यामध्ये केशर घालती आणि थोडंसं वेलची पूड आपण इथं वापरतोय. मधून अधून आपण हा पाक जो आहे तो हलवत राहणार आहोत. आपल्याला थोडासा चिकट असा हा पाक बनवून घ्यायचा आहे. 1.5 वाटी प्रीमिक्स मी इथं काढून घेतेय. तर या प्रीमिक्समध्ये जवळजवळ 25 ते 30 gaulabjam आपले बनले होते. पाक बऱ्यापैकी तयार झालाय. साधारण 7 ते 8 मिनिटं लागलेत. मस्त उकळी आली. उकळी आल्यानंतर एक 2-3 मिनिटांनंतर लगेचच चिकट असा पाक आपला इथं तयार झाला. गॅसची फ्लेम मी बंद केली आहे. तर पाक परफेक्ट बनणं फार जरुरी आहे, त्याच्यावरच गुलाबजामची चव अवलंबून असते. इथे पाक व्यवस्थित शिजला गेलाय की नाही ते बघायचं, मस्त चिकट झालाय की नाही हे बघायचं. इथे आपण जे प्रीमिक्स आहे ते जवळजवळ 1.5 वाटी मी इथे वापरलेलं आहे. या प्रीमिक्समध्ये दुधाचा वापर मी करते, पाण्याचा वापर केला तरीही चालतं. सॉफ्ट असं पीठ आपल्याला इथे मळून घ्यायचं आहे. मळलेलं जे हे पीठ आहे लगेचच याचे आपल्याला गोळे बनवून घ्यायचे आहेत. नेहमी आपण खव्याचे gaulabjam बनवतोच, पण प्रीमिक्सपासनं पण gaulabjam जर परफेक्ट बनवले तर अतिशय सुंदर लागतात. म्हणजे मी खव्याचे gaulabjam अतिशय रेअर बनवते, शक्यतो प्रीमिक्सचा वापर मी नेहमीच करत आलेली आहे. छान एकसारखे गोळे आपण बनवून घेतलेत. लो ते मीडियम फ्लेमवरती हे जे gaulabjam आहेत ते आपल्याला तळून घ्यायचे आहेत. मस्त रंग येण्यासाठी एका चमच्याचा वापर करते आणि गुलाबजामला धक्का लावायचा नाहीये, फक्त साईडने आपण ते gaulabjam गोल गोल फिरवायचे आहेत. मस्त एकसारखे छान रंगावरती हे gaulabjam जे आहेत ते तळून होतात. तोपर्यंत पाक आपला तयार झालाय, तो आपण बाजूला ठेवलाय आणि gaulabjam तळून झाल्यानंतर कोमट पाकामध्येच आपल्याला हे gaulabjam लगेचच घालायचे आहेत, म्हणजे मग हे gaulabjam छान मुरतात. पण लक्षात ठेवा, पाक जो आहे तो गरम नकोय खूप आणि खूप गारही नकोय, साधारण बोट बुडलं जाईल इतपत आपल्याला तो कोमट हवाय. आता इथे छान gaulabjam आपण तळून घेतलेत आणि ह्या पाकामध्ये आपण ते ठेवतोय. साधारण एक 3 ते 4 तासानंतर मस्त gaulabjam आपले इथे तयार होतात. जर प्रीमिक्सनी कधी gaulabjam बनवले नसतील तर नक्की बनवून बघा, अजिबात अवघड नाहीये आणि अतिशय फटाफट बनतात, टेस्टला खूपच सुंदर लागतात. नक्की ही रेसिपी तुम्ही ट्राय करा आणि व्हिडिओ कसा वाटला किंवा रेसिपी कशी वाटली हे कळवायला बिलकुल विसरू नका. चॅनल फर्स्ट टाईम बघत असाल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. भेटूया नवीन एका छानशा रेसिपीसोबत. रोजच्या रोज आपले व्हिडिओ अपलोड होत आहेत, नक्की भेट द्या. धन्यवाद.